सोशल मीडियावर 2-4 दिवसापासून राडा रपाटा दिसायला कार्यकर्त्याचा. बया रडायल्यात, पडायल्यात त्या कार्यकर्त्या बया. कुणी कार्यकर्त्याला मारायलंय, कुणी शिव्या शाप द्यायलंय, तर कुणी डोळे पांढरे शिपीट करायला लागलंय, कुणाला चक्रा यायल्यात, कुणी राखेल घ्यायले तर कुणी पेट्रोल घ्यायले, तर कुणी इथेनॉल काय नून बायनून घेऊ घेऊ आत्महत्याचं काय नु बायनू असं म्हणायले. तर मला काय विचारायचं आहे की उमेदवारी मिळाली नाही म्हणजे जनतेचा विकास करता येणार नाही, उमेदवारी मिळाली नाही म्हणून म्हणून हे लोक राडा करायलेत का? उमेदवारी मिळाली नाही तर टक्केवारीतला पैसा कमीता येणार नाही, भ्रष्टाचार करता येणार नाही म्हणून हे राडा करायले. म्हणजे ह्याच्या शरीराचे जे हावभाव आहेत ना, तर ह्याचं असं कुठंच दिसत नाही की ह्याला जनतेचा विकास करायचा आहे, त्याच्या वार्डामध्ये कामं धंदे करायचे म्हणून त्याला उमेदवारी पाहिजे होती, असं त्याच्या हावभाव जे असते त्याच्यावरून कुठंच दिसत नाही. ह्याला भ्रष्टाचार करता येणार नाही आणि ह्याचं जास्त ह्याला दुःख आहे आणि म्हणून हे राडा करायला लागले. तर मग आमच्याकडची बी एक पोरगी चांगली होती, ती त्या सासर आहे वाटतं आता पुण्यामध्ये, डॉक्टरची बायको इकडची होती ती लग्नाची पोरगी, पंचायत समिती सदस्य होती. मग त्या काय मुख्यमंत्र्याला भांडत होती आणि आता अचानक भाजपकडून अर्ज भरला होता, आज तर कळलं वाटतं वापस बी घेतला. म्हणजे हे राजकारणी लोक कुणाचेच नाहीत, कुणाचेच नाहीत की हो ना, म्हणजे हे जनतेचे नाहीतच, पण उगाच जनताला काय म्हणतात येड्यात काढायचे धंदे आहेत. बरं खरं सांगा बरं, उमेदवारी मिळाली नाही म्हणून हे जनतेच्या विकासासाठी ह्याला राडा करायला लागलेत का? ह्याचा पैसा कमी येणार नाही ह्यांना म्हणून हे राडा करायला? खरंच कमेंट करून सांगा बरं मला.